भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तब्बल एकेचाळीस आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आरोपींच्या ताब्यातून दोन लाख अकरा हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी साडेआठ ते रात्री साडेदहा वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तब्बल एकेचाळीस आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत दोन लाख अकरा हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, साकोली, लाखांदूर, वरठी, तुमसर, गोबरवाही, लाखनी, जवाहरनगर, अड्याळ, कारधा, पवनी, करडी, सिहोरा या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.